नमस्कार, आज आपण आपल्याच इयत्ता पाचवीच्या गणित विषयातील घटक कोन हा सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. हा घटक अभ्यासताना या घटकाअंतर्गत जे काही उपघटक आहेत त्यामध्ये कोनाचे घटक, कोन मापकाची ओळख, कोन मापक, दिलेल्या मापाचा कोन काढणे आणि त्यानंतर समांतर रेषा, लंबरेषा असे विविध उपघटक आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या सर्व संकल्पना अभ्यासल्याच्या नंतर कोणी संकल्पना समजण्यास खूपच मदत होईल. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी सुरुवात करूयात. आपला सहावा क्रमांकाचा हा जो कोन घटक आहे, हा कोन घटक अभ्यासण्या अगोदर या घटकाची पूर्वचाचणी सिंहावलोकन करण्यासाठी आपण अगोदरच्या इयत्तामध्ये जे काही अभ्यासलेलो आहोत त्यावर थोडासा आपण या ठिकाणी प्रकाश टाकूयात. अगोदरच्या इयत्तामध्ये अशा स्वरूपाचा आपण एक नव्वद अंशाचा कोन काढला होता, त्या कोनाला काटकोन आपण नाव दिलेले होते. त्याचप्रमाणे नव्वद अंशापेक्षा कमी मापाचा आपण एक कोन काढला होता आणि त्याला लघुकोन असे आपण नाव दिलेले आहे. त्यानंतर नव्वद अंशापेक्षा जास्त मापाचा आपण एक कोन काढला होता, त्याला आपण विशाल कोन अशा स्वरूपाचे नाव दिलेले आहे. अशा प्रकारे आपण अगोदरच्या इयत्तामध्ये काटकोन, लघुकोन, विशाल कोन सविस्तररित्या अभ्यासलेले आहेत. यानंतर आपण अशा स्वरूपाच्या ह्या घड्याळ्या बघूयात. ह्या घड्याळी आपल्या भिंतीवरती किंवा आपल्या हातावरती नेहमीच आपण पाहत असतो. तर ह्या घड्याळांची चित्रे व्यवस्थितरित्या पहा आणि त्यांच्या काट्यामधील कोन काटकोन आहे, लघुकोन आहे की विशाल कोन आहे ते पहा, ओळखा व लिहा. आता ही पहिली आकृती, पहिलं पहिली घड्याळीचे जे चित्र आहे यामध्ये कोणता कोन तयार झालेला आहे, दुसऱ्या घड्याळामध्ये कोणता कोन तयार झालेला आहे, हे कोनमापकाच्या सहाय्याने न मोजताही आपण प्रथम दर्शनीच सांगू शकतो. त्याचप्रमाणे याही तिसऱ्या क्रमांकाच्या घड्याळामध्ये कोणत्या स्वरूपाचा कोन तयार झालेला आहे तेही आपण प्रथम दर्शनी सांगू शकतो. आता यानंतर बघा, कोनाचे घटक व कोनाचे नाव हा उपघटक या ठिकाणी पाहूयात. त्यासाठी अशा स्वरूपाच्या दोन रेघा काढूयात. या रेघांची जी बाजूचे टोक आहेत त्या टोकांना ए, बी आणि सी असे आपण
या आकृतीमध्ये बी ए व बी सी ह्या दोन रेघा आहेत आणि या रेघामुळे एक सामायिक बिंदू तयार झालेला आहे. या सामायिक बिंदूलाच शिरोबिंदू असे म्हणतात. यानुसार या आकृतीमध्ये बी हा एक सामायिक बिंदू तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे बी ए व बी सी यांना त्या कोनाच्या बाजू किंवा भुजा असं म्हणतात. त्यानुसार मित्रांनो, या ठिकाणी जी आकृती तयार झालेली आहे ही आकृती एका कोनाची आहे आणि त्यानुसार मग याचं वाचन आपण कोन एबीसी असं करता येईल. त्यानुसार याचं वाचन कोन एबीसी व कोन सीबीए असेही करता येतं.
कोन या शब्दासाठी हे चिन्ह वा-, आपण वापरत असतो, म्हणून कोन एबीसी चे लेखन कोन एबीसी असेही करता येतं. कोन मापक, आपल्या कंपास पेटीतील कोन मापकाचा परिचय आपण या ठिकाणी घेणार आहोत. हे या ठिकाणी बघा कोन आहे, या कोनाचं जर मापन करावायचं असेल तर त्यासाठी आपण कोन मापक वापरत असतो. म्हणून दिलेल्या कोनाचे माप मोजण्यासाठी व दिलेल्या कोनाचा मापाचा कोन काढण्यासाठी कंपास पेटीतील कोन मापक हे साधन आपण वापरतात. कोन मापक हे साधन अर्धवर्तुळाकृती असते. कोन मापकाच्या अर्धवर्तुळाकार कडेचे समान एकशे ऐंशी भाग केलेले असतात. प्रत्येक भाग म्हणजे एक अंश होय. एक अंश हे चिन्ह वापरून एक अंश असे लिहितात. या आकृतीमध्ये या आकृतीमध्ये बघा हे एकशे ऐंशी अंश आहे आणि येथील जी प्रत्येक रेषा आहे का नाही, ही ज्या रेख दिलेली आहे एक एक रेख, ही एक रेख म्हणजेच एक अंश असतात आणि त्याचे लेखन या स्वरूपामध्ये करत असतो. कोन मापकावरील भागांचे म्हणजेच अंशांचे क्रमांक दोन प्रकारे लिहिलेली असतात. त्यापैकी एका प्रकारात शून्य त्यापैकी एका प्रकारात शून्य, दहा, वीस, तीस अशा एक व एकशे ऐंशी या भागदर्शक संख्यांच्या खुणा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच उजवीकडून डावीकडे क्रमाने केलेल्या असतात. तर दुसऱ्या प्रकारात शून्य, दहा, वीस या पट्टीमध्ये एकशे ऐंशी भागदर्शक संख्यांच्या खुणा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच डावीकडून उजवीकडे क्रमाने केलेल्या असतात. दुसऱ्या प्रकारात शून्य, दहा, वीस, तीस च्या पट्टीमध्ये एकशे ऐंशी भागदर्शक संख्यांच्या खुणा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच डावीकडून उजवीकडे क्रमाने केलेल्या असतात. कोनमापकाच्या ज्या वर्तुळाचा निम्मा भाग असतो त्या वर्तुळाच्या केंद्राला कोनमापकाचे केंद्र म्हणतात व त्याच्या व्यासाला कोनमापकाची संदर्भरेघ किंवा तळरेघ म्हणतात. तर या ठिकाणी बघा हा या वर्तुळाचा केंद्र असून ही जी रेघ दिसत आहे ही रेघ त्या वर्तुळाची या कोनमापकाची संदर्भ रेघ किंवा तळरेघ आहे असे म्हणतात. कोनमापकाच्या सहाय्याने शेजारी दिलेला कोन एबीसी कसा मोजायचा, तर त्यासाठी प्रथम आपण कोनमापकाचा केंद्रबिंदू कोनाच्या शिरोबिंदू बी वर ठेवलेला आहे.
कोन मापकाची संदर्भ रेघ बाजू बीसी वर जुळवून ठेवलेली आहे. कोनाच्या भुजा कोना मापकावरील खुणापर्यंत आलेल्या नाहीत, तर त्या खुणा आपण या ठिकाणी वाढवून घेऊयात. अशा वेळी कोन मापक बाजूला करून भुजा पुरेशा आता या ठिकाणी वाढवून घेऊया. या भुजा वाढवल्यामुळे कोनाचे माप बदलत नाही. कोनाच्या शिरोबिंदूच्या ज्या दिशेला कोनाची बाजू असते त्या बाजूकडील शून्याच्या खुणेपासून कोन मोजतात. यानुसार या ठिकाणी आपण आता बाजू वाढवून घेतलेल्या आहेत पहा, आणि यानुसार बाजू वाढवून घेतल्यामुळं आता या कोन मापकाच्या उजवीकडील शून्य अंशापासून वरच्या बाजूला त्याचं मोजमाप करत नेत असतो. त्यानुसार चाळीस कोन मापकाच्या सहाय्याने आपण या कोनाचं या ठिकाणी मापन केलेलं आहे, तर ते बरोबर चाळीस अंश या ठिकाणी दिसून आलेले आहे. म्हणून कोन एबीसी चे माप या ठिकाणी चाळीस अंश आहे असे आपणास म्हणता येईल. दिलेल्या मापाचा कोन काढणे, कोन मापकाच्या सहाय्याने दिलेल्या मापाचा कोन काढणे, सत्तर अंश मापाचा कोन एबीसी काढणे याचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. यासाठी एक रेख रेख काढूया आणि या रेघेच्या बरोबर या संदर्भ या रेघेच्या बरोबर एका बाजूकडून डावीकडील बाजूवरती कोन मापक ठेवा आणि कोन मापक ठेवून डावीकडील बाजूकडून बाजूकडून आपणास सत्तर अंश मोजत न्यावयाचे आहेत आणि सत्तर अंश ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी आपणास आपल्या पेन्सिलच्या मदतीने एक टिंब मारा आणि टिंब देऊन त्यानंतर कोन मापक हटवा, बाजूला करा आणि हे टिंब आणि कोन मापकाचं केंद्र होतं ते या ठिकाणी जोडून घ्या. जोडून घेतल्यानंतर त्याला नाव द्या. त्यानुसार जो कोन तयार झालेला आहे त्या कोनाला कोन एबीसी असे नाव देता येईल. म्हणून कोन एबीसी बरोबर सत्तर अंशाचा हा कोन आहे. आता आपण समांतर रेघा ही संकल्पना या ठिकाणी अभ्यासणार आहोत. ज्या एक ज्या रेषा एकमेकांना कुठेही छेदत नाहीत, त्यांची लांबी कितीही वाढवली तरी त्या रेषा एकमेकांना कुठेही छेदत नाहीत, एकमेकांना मिळत नाहीत, अशा रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. ह्या ज्या रेषा दिलेल्या आहेत त्या समांतर रेषा आहेत. लंबरेघा, जेव्हा दोन रेघा एकमेकींशी नव्वद अंशाचा कोन करतात तेव्हा त्या रेघा एकमेकींशी लंब असतात.